भाजपचा पुण्याचा गड आला, muralidhar mohol खासदार होऊन केंद्रीय मंत्री देखील झाले… पण ज्या बालेकिल्ल्यातूनच ही सगळी सूत्र हलली त्या kothrud विधानसभेत यंदाही चंद्रकांत पाटीलच निवडून येतील का? हा प्रश्न विचारण्याचा तसा मुळात प्रश्नच येत नाहीये… कारण kothrud हा भाजपचा पारंपरिक बालेकिल्ला, इथला मतदार हा भाजपच्या पाठीशी डोळे झाकून उभा राहतो… म्हणूनच बाहेरचे असूनही चंद्रकांत पाटलांना कोथरूडच्या जनतेनं मागच्या टर्मला विधानसभेला पाठवलं… त्यात विद्यमान खासदार muralidhar mohol यांच्याच प्रभाव क्षेत्राखाली हा भाग असल्यानं चंद्रकांत दादांना तसं भिण्याचं काहीच कारण नाहीये… पण इथं सध्या sharad pawar काहीतरी राजकीय खेळी खेळतायत… त्यांचे डाव परफेक्ट बसले तर पाटलांच्या राजकारणाला बालेकिल्ल्यातच धक्का पोहोचू शकतो… भाजपच्या बाजूनं सगळं वातावरण प्लसमध्ये असताना, भाजपचा पारंपरिक बालेकिल्ला असताना चंद्रकांत पाटलांसारख्या पक्षातील मातब्बराला टक्कर देण्याची हिंमत महाविकास आघाडीतील कोणता चेहरा करेल? राष्ट्रवादीची tutari हाताच्या पंजाला हा मतदारसंघ सोडेल का? ब्राह्मण मतदार अपेक्षेपेक्षा काही वेगळा कौल देऊ शकतात का? या सगळ्याचं इन डेप्थ राजकीय विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त चर्चा झाली ती म्हणजे kothrud विधानसभेची. कारण विधान परिषदेवर नेहमीच निवडून जाणाऱ्या आणि दरबारी राजकारणी म्हणून ज्यांना विरोधक चांगलेच कानपिचक्या देत राहिले त्या चंद्रकांत पाटलांनी एक मोठा निर्णय घेतला. कोल्हापुरातील राजकारणाचं पाणी पिऊन देखील त्यांनी विधानसभेला मतदारसंघ निवडला, तो म्हणजे पुण्यातील अस्सल पुणेरी असणाऱ्या कोथरूडचा. चंद्रकांत पाटलांनी कोल्हापुरात राहून raju shetti ना वर्चस्वाला अनेकदा आव्हान दिलं होतं. त्यात चंद्रकांत दादांचं नाव भाजपच्या पहिल्या फळीत घेतलं जात असल्यामुळं त्यांना निवडून आणणं हा भाजपसाठी महत्त्वाचाच नाही तर अगदी प्रतिष्ठेचा मुद्दा बनला होता. आता हे सगळं समीकरण पाहून त्यांना कोथरूडमधून लॉन्च करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याला कारण भाजपचा बालेकिल्ला, संघाची मोठी ताकद, पारंपरिक मतदार हे सगळं जुळून येणार असल्यामुळंच त्यांचा विजय जवळपास कन्फर्म समजला जात होता. पण बाहेरचा नको, स्थानिक हवा, आमचा आमदार कोथरूडचा हवा अशी मागणी कोथरूडच्या जनतेनं केल्यामुळं आणि medha kulkarni यांचं तिकीट कापल्यामुळं ब्राह्मण मतदार नाराज झाल्यानं चंद्रकांत दादांसाठी कोथरूडचं मैदान खूपच रिस्की बनलं होतं. 2019ला चंद्रकांत पाटलांना मनसेच्या kishor शिंदेंनी कडवी झुंज दिली. निवडणूक झाली, निकाल लागला, chandrakant patil जिंकले देखील, पण लीड होतं अवघं 25,000चं. भाजपचा हा बालेकिल्ला असल्यानं विजयाचं मार्जिन हे जास्त असेल असं सर्वांनाच वाटलं होतं. यावरून कोथरूडकरांनी 2019च्या निकालातूनच आम्हाला ग्राह्य धरू नका असा जणू अप्रत्यक्ष इशाराच दिला.
kothrud मतदारसंघ हा पूर्वी शिवाजीनगर मतदारसंघाचा भाग होता. पूर्वीचा शिवाजीनगर आणि 2009 नंतर झालेला kothrud मतदारसंघात 1980 पासून भाजप शिवसेना युतीचेच उमेदवार निवडून येत आहेत. यापूर्वी खासदार aana joshi, शिवसेनेचे माजी मंत्री shashikant sutar, शिवसेनेचे vinayak nimhan, chandrakant mokate यांनी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. पण 2009च्या पुनर्रचनेत नवा कोरा kothrud vidhan sabha मतदारसंघ अस्तित्वात आला. तेव्हा झालेल्या पहिल्याच निवडणुकीत शिवसेनेच्या chandrakant mokate यांनी कोथरूडचा पहिला आमदार होण्याचा मान मिळवला. मनसेच्या kishor शिंदेंना त्यांनी पराभूत केलं होतं. पण 2014ला शिवसेना आणि भाजप वेगळी लढली. भाजपच्या बाजूनं वारं होतंच, तेव्हा medha kulkarni यांनी आमदारकीचा गुलाल कपाळाला लावत कोथरूडमध्ये फक्त भाजपच हे जणू ठासून सांगितलं. नंतर चंद्रकांत पाटलांना लॉन्च करण्यासाठी हा मतदारसंघ निवडल्यानं स्टँडिंग आमदार असूनही तिकीट कापल्यानं medha kulkarni चांगल्याच नाराज झाल्या होत्या आणि त्याचंच रिफ्लेक्शन 2019च्या घटलेल्या लीडमध्ये आपण पाहिलंच. पण सध्या भाजपसाठी परिस्थिती तशी ओके. medha kulkarni यांची वर्णी राज्यसभेवर केल्यानं पारंपरिक ब्राह्मण मतदार पुन्हा भाजपच्या पाठीशी आला. म्हणूनच लोकसभेच्या निकालात एकट्या कोथरूडनं 74,000 मतांची आघाडी दिली होती. हा आकडा सांगून देतोय की कोथरूडकर आजही भाजपच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. त्यात शहरी विकास म्हणून ज्या काही गोष्टी लागतात त्याची पूर्तता करण्यासाठी chandrakant patil आणि muralidhar mohol यांनी पुरेसे प्रयत्न केलेत. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेनं यंदा कोथरूडची जागा चंद्रकांत दादांसाठी सेफ आहे. फक्त पवारांनी ऐन निवडणुकीच्या रंगणात काही पत्ते खुले केले तर कोथरूडच्या राजकारणाला नवं वळण लागू शकतं. आता गेल्या वर्षी चंद्रकांत पाटलांना मनसेच्या kishor shinde यांनी लढत दिली होती, पण आता मनसेच भाजपच्या टप्प्यात आल्यानं ते निवडणुकीवर किती प्रभाव टाकतील हे सांगता येत नाहीये. तर 2009ला ज्या शिवसेनेचा झेंडा कोथरूडवर फडकवला होता ते chandrakant mokate सध्या शिवसेना ठाकरे गटात आहेत. त्यांनी याआधीच विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय जाहीर करून टाकलाय. sharad पवारांसोबत त्यांनी भेट घेतल्यानंतर कोथरूडसाठी काहीतरी महाविकास आघाडीकडून फिल्डिंग लागते एवढं मात्र नक्की. त्यामुळे sharad पवारांची साथ, ठाकरेंची सहानुभूती, मोकाटेंचा जनसंपर्क हे सगळं चंद्रकांत दादा आणि भाजपच्या प्रस्थापित बालेकिल्ल्याला कोथरूडमध्ये धक्का लावतील का हे पाहणं येणाऱ्या काळात इंटरेस्टिंग ठरेल. बाकी दगड जरी उमेदवार दिला तरी तो निवडून येईल असा कॉन्फिडन्स बाळगणाऱ्या भाजपचा हा बालेकिल्ला आणि चंद्रकांत दादांची आमदारकी यंदाही कायम राहणार का? पुण्याचा लोकसभेला गड आला, मोहोळांच्या रूपानं सिंह देखील आला, पण आता kothrud रूपी बालेकिल्ला हातचा जाऊ न देणं याकडेही भाजपला लक्ष द्यावं लागेल एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोथरूडचा यंदाचा आमदार कोण? तुमचं पॉलिटिकल प्रिडिक्शन काय सांगतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.